आवाज मराठी my life चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. नमस्कार. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गण रचनेचा प्रारूप आ आराखडा प्रसिद्ध करण्यात आला आहे. यामध्ये वाडा तालुक्यातील सहा जिल्हा परिषद गटांचा समावेश असून जिल्हा परिषदेच्या गट रचनेमध्ये गटांची नावे बदलण्यात आली आहेत. आगामी सार्वत्रिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पालघर जिल्ह्यातील जिल्हा परिषद व आठ पंचायत समित्यांच्या निर्वाचक गणांची प्रारूप प्रभाग रचना जाहीर केली आहे. गारगाव एकतीस गटाचे नाव बदलून वरसाले करण्यात आले आहे, तर मोज बत्तीस गटाचे नाव बदलून गांधरे आणि मांडे करण्यात आले आहे. तेहतीस गटाचे नाव बदलून गालतरे केलठण, तर चौतीस गटाचे नाव बदलून खानिवली आबिटघर आणि पस्तीस गटाचे नाव बदलून खुपरी करण्यात आले आहे. मात्र कुडूस छत्तीस या गटाचे नाव पूर्ववत ठेवण्यात आले आहे. जिल्हा परिषद गटांचे बदलण्यात आलेल्या नावामुळे मतदारांमुळे संभ्रम निर्माण झाला आहे. या अगोदर जिल्हा परिषद गटांचा नाव देताना त्या गटातील सर्वाधिक लोकसंख्या असणाऱ्या ग्रामपंचायतीचे नाव देण्यात येत होते. मात्र यावेळी त्या गटातील सर्वात जास्त लोकसंख्या असणाऱ्या महसुली गावाचे नाव देण्यात आल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. त्यामुळे वाडा तालुक्यातील एकूण सहा गटांपैकी पाच जिल्हा परिषद गटांची नावे बदलण्यात आली आहेत. धन्यवाद.